Ambernathच्या प्रसिद्ध सुयोग महिला मंडळाचा पन्नासावा वर्धापन दिन बुधवारी उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आलाय. Ambernathच्या रोटरी क्लब हॉलमध्ये वर्धापन दिनानिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सुयोग महिला मंडळाची Ambernathमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्थापना करण्यात आली होती. महिलांना एकत्र आणून विविध समाजोपयोगी उपक्रम राबवणे, सांस्कृतिक कार्यक्रम, सण उत्सव साजरे करून त्या माध्यमातून महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे यासाठी सुरू झालेल्या सुयोग महिला मंडळाचा हळूहळू विस्तार होत गेला आणि आज शहरातील शेकडो महिला या मंडळाशी जोडल्या गेल्या आहेत. मंडळाची हाफ सेंचुरी पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पन्नास वर्षात मंडळाला मोठं करण्यात योगदान देणाऱ्या सर्व माजी अध्यक्षा, सचिव यांचा सन्मान करण्यात आला. तसंच शहरातील महिला पोलीस, राजकारणी, पत्रकार यांचाही सन्मान करण्यात आलाय. आज हे मंडळ पन्नास वर्षांचं झालं असून आता पंच्याहत्तर आणि शंभर वर्ष सुद्धा नक्की पूर्ण करू असा विश्वास यावेळी मंडळाच्या संध्या म्हात्रे यांनी व्यक्त केला आहे.
सुयोग महिला मंडळाला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत आणि असं एकच महिला मंडळ आहे की ज्या Ambernathमध्ये त्यांनी पन्नास वर्ष गाठलेली आहेत. ज्या व्यक्तीने हे मंडळ सुरू केलं, डाय डॉक्टर ता जोगळेकर, त्यांच्या मिसेस ताई जोगळेकर यांनी हे मंडळ स्थापन केलं होतं. आज त्या नाही आहेत आमच्यामध्ये, पण हे पन्नास वर्ष इथपर्यंत आणायची जबाबदारी पन्नास वर्षाच्या अध्यक्षांनी, कार्यकारी मंडळाने अतिशय सुंदर केलेली आहे. आम्हाला प्रचंड पुरस्कार मिळालेले आहेत, बक्षीस मिळालेले आहेत. या मंडळामध्ये सगळ्या एकोपीने बायका असतात. दर बुधवारी सुंदर कार्यक्रम होतात. आज आम्ही प्रचंड ट्रिप काढलेले आहेत. अगदी फॉरेनला सुद्धा नेऊन मी ट्रिप आणलेली आहे मंडळांची, बायकांची, आणि सगळ्या बायका एकजुटीने राहतात. आणि माझी अशी इच्छा आहे की या मंडळाची पंच्याहत्तर आणि शंभर ही अशीच पुढे पुढे व्हावी आणि या मंडळाचं नाव सगळ्या जगभर व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे. आज आमच्या मंडळाला पन्नास वर्ष नि-, पूर्ण झाल्या कारणाने Ambernathमधले काही मान्यवर लोकांचा आम्ही सत्कार केला. त्याचप्रमाणे जितके पन्नास वर्षाचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांचेही आम्ही सत्कार केलेले आहेत. कारण बऱ्याच ठिकाणी आमच्या Ambernathमधल्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे मंडळासाठी, तर त्यांचं आपण थोडंफार ऋण म्हणून आपण असं ते त्यांच्यासाठी आम्ही त्यांचे सत्कार केलेले आहेत आणि काही करमणुकीचे कार्यक्रम केलेले आहेत, मान्यवरांचे सत्कार केलेले आहेत. आणि आम्ही खास आमच्याकडे मंगलाताई गोडबोले यांना आम्ही पुण्यावरून आम्ही इथे आमंत्रण केलं होतं. लेखिका सगळ्यांना माहितीच आहेत. आम्ही एक हस्तलिखित काढलं, त्या मासिकाचं ओपनिंग त्यांच्या हस्ते झालं आणि त्यांचं भाषण आमच्याकडे होतं. असं आम्ही तीन ते आठ पूर्ण पूर्ण कार्यक्रम आम्ही आज आखला होता आणि आम्हाला उदंड प्रतिसाद मिळाला सगळ्या महिलांनी. त्यामुळे आम्ही सगळ्या महिला खुश आहोत आणि असंच आम्ही पंच्याहत्तर आणि शंभराव्या वर्ष गाठायचा प्रयत्न करणार आहोत.
या कार्यक्रमाला सुयोग महिला मंडळाच्या सदस्यांसोबतच Ambernath शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.